दहीवडा आज आपण एकदम परफेक्ट अशी दहीवड्याची रेसिपी बघणार आहोत. हा दहीवडा हॉटेलमध्ये भेटतो तसाच व एकदम जाळीदार असा हा दहीवडा बनतो. तसेच इथे मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्याप्रमाणे तुम्ही ह्या टिप्स फॉलो करा. तुमचा दहीवडा एकदम स्पॉन्जी व दहीवड्याला चांगली जाळी पडेल. तुम्ही इथे बघू शकता ह्या वड्याला आतून कशी परफेक्ट अशी जाळी पडलेली आहे व हा वडा खूप सॉफ्ट असा झालेला आहे. दहीवडा एकदम चटपटीत असा खायला खूप छान लागतो. परफेक्ट अशी हॉटेलप्रमाणे रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. चला तर मग बनवायला घेऊया दहीवडा. मी इथे दोन वाटीप्रमाणे उडदाची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जेवढे वडे करायचे आहेत त्याप्रमाणे तुम्ही इथे डाळ घेऊ शकता. ही डाळ मी तीन चार पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला चार ते पाच तास चांगली भिजवत ठेवायची आहे. पाच तासानंतर तुम्ही ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी डाळ टाकून आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. ही डाळ एकदम बारीक पेस्ट करायची नाही, थोडेसे जाडसर आपल्याला ठेवायचे आहे. तुम्ही बघू शकता मी ही डाळ अशा प्रकारे थोडीशी जाडसर अशी वाटलेली आहे. एकदम पण जाड वाटायची नाही व पातळही नाही. अशा प्रकारे ही डाळ आपल्याला सगळी वाटून घ्यायची आहे. इथे माझी डाळ ही वाटून झालेली आहे व चमच्याने मी हे थोडे थोडे करून मिक्स करून घेत आहे. व इथे आपण या डाळीमध्ये वाटलेल्या चवीनुसार मीठ टाकणार आहोत. व आपण जे डाळ भिजवलेली होती त्या डाळीतले पाणी मी एका भांड्यात साईडला ठेवलेले आहे. ते पाणी आपल्याला इथे थोडे थोडे लागणार आहे. आता हे मीठ टाकल्यानंतर चांगले मिक्स झाल्यानंतर जे पाणी राहिलेले होते डाळीतले ती या ते यामध्ये ॲड करून पुन्हा आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. थोडीशी पातळ अशी कन्सिस्टन्सी येईल त्याप्रमाणे मिक्स करायचे आहे. ही डाळ मी वा हे वाटलेले मी दहा ते पंधरा मिनटं असेच चांगले मिक्स करून घेतलेले आहे, जेणेकरून ह्या मिश्रणाला चांगला फ्लफीनेस येईल. तुम्ही बघू शकता की कलरही ह्या डाळीचा आता चेंज झालेला आहे. जितके तुम्हाला फेटता येईल त्या तेवढे तुम्ही फेटण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपण वडे तळताना चांगले फुगतील व त्यांना जाळी येईल. इथे आपल्याला सोड्याची वगैरे काहीही गरज पडणार नाही. अशा प्रकारे इथं चांगल्या प्रकारे डाळ ही मी फेटलेली आहे. आता इथे मी मिरची व अद्रकची पेस्ट करून टाकलेली आहे. ही पेस्ट अवश्य टाका, त्यामुळे वड्यांना चांगली टेस्ट येते. मिरची व अद्रकची पेस्ट टाकल्यानंतर मी हे बॅटर पाच मिनटं पुन्हा चमच्याने चांगले फेटून घेतलेले आहेत. आता हे बॅटर चांगले फुललेले आहेत. अशा प्रकारे बॅटर आपले रेडी झाल्यानंतर तुम्ही वडे तळायला घेऊ शकता. आता इथे एक टीप आहे, तुमचे हे बॅटर परफेक्ट झाले आहे की नाही ते बघण्यासाठी मी एका भांड्यात पाणी घेतलेले आहे, नॉर्मल थंड पाणी. आता त्या थंड पाण्यामध्ये आपल्याला हे बॅटर टाकून बघायचे आहे. हे बॅटर वरती तरंगले की तुमचे बॅटर हे परफेक्ट झालेले आहे वड्यासाठी. आता आपल्याला एका कढईमध्ये भरपूर असे तेल टाकून हे वडे एक एक करून तळून घ्यायचे आहेत. तेल चांगले गरम झाल्यानंतर तुम्ही थोडेसे बॅटर हे टाकून बघू शकता तेल आपले गरम झालेले आहे की नाही. नंतर नंतर हाताला आपले थोडेसे पाणी लावून नंतर बॅटर भजीप्रमाणे आपल्याला मोठे मोठे सोडायचे आहे, जेणेकरून हाताला पाणी लावल्यामुळे आप बॅटर हे आपल्या हाताला चिकटणार नाही, त्यामुळे हाताला आपल्या पाणी लावायचे आहे. अशा प्रकारे मी हे बॅटर तेलामध्ये सोडून द्यायचे आहे. मी ही गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवलेली आहे. नंतर तुम्ही फ्लेम बारीक करून मीडियम साईजमध्ये हे वडे चांगल्या प्रकारे तळून घेऊ शकता. अशा प्रकारे मी चार वडे एका टाइमाला टाकलेले आहेत. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक, शेअर व कमेंटही करत जा.
आता इथे वडे आपण चांगल्या प्रकारे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता वडे हे चांगले फुगलेले आहेत व हेच वड्याला आपल्या चांगली जाळीही पडणार आहे. इथे आपण अजिबात सोड्याचा वापर केलेला नाही. हे वडे तुम्ही एकदम करू शकता व जसे तुम्हाला दही वडे पाहिजे तशा त्याप्रमाणे तुम्ही इथे दही वडे करा. एक एक सगळे वडे मी हे एकदाच करून ठेवलेले आहेत व जसे जसे मला दहीवडे करायचे आहेत तसे तसे मी हे दहीवडे करून घेणार आहे. जर तुमचे बॅटर जर राहिले शिल्लक तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून नंतर तुम्हाला ज्या जेव्हा वडे करायचे आहेत तेव्हा तुम्ही वडे करू शकता. अशा प्रकारे मी जेवढे बॅटर वाटलेले होते त्या सगळ्या बॅटरचे एक एक करून सगळे वडेही मी एकदाच तळून घेतलेले आहेत. कारण का दही वडे हे आमच्या घरात सगळ्यांनाच खूप आवडतात. आता इथे सगळे माझे वडे हे तळून झालेले आहेत. आता आपल्याला दही वडे बनवायचे म्हटल्यावर इथे आपल्याला दही लागणार आहे. दही घेताना आपल्याला इथं आंबट दही जास्त घ्यायचे नाही, असे घट्टसर आपल्याला दही पाहिजे आहे. दहीवडा म्हणला की त्याला दही हे भरपूर लागते. आता मी एका भांड्यात हे भरपूर असे दही घेतलेले आहे. आता या दहीमध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. मी इथं पिठी साखर वापरलेली आहे अर्धी वाटी. तुम्हाला ज्याप्रमाणे गोड हवे आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे गोड टाकू शकता. पिठी साखर नसेल तर तुम्ही साखरही इथं वापरली तरीही चालेल. आता ही पिठी साखर दह्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला व थोडेसे चवीनुसार मीठ टाकणार आहे. आता या दह्याला आंबट गोड अशी मस्तपैकी टेस्ट आलेली आहे. दह्याची अशी घट्टसर अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे, जास्त पातळही दही नको आहे. तर हे दही रेडी झालेले आहेत. आता जे आपण वडे घेतलेले होते ते वडे मी थोड्या थोड्या प्रमाणात इथं एक कोमट असे पाणी घेतलेले आहे.
आपल्याला गरमच कोमट असे पाणी घ्यायचे आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला हे तुम्हाला जेवढे वडे करायचे आहेत तेवढे तुम्ही इथे वडे पाण्यामध्ये टाका. आता हे वडे पाण्यावर तरंगत आहे. आपल्याला पूर्ण भिजवून घ्यायचे आहेत पाण्यामध्ये. त्यासाठी मी वरती एक प्लेट ठेवणार आहे, जेणेकरून हे वडे पूर्ण आतपर्यंत आपले मुरतील पाण्यामध्ये. अशा प्रकारे एक प्लेट ठेवून त्याच्यावर मी एक जड वस्तू ठेवणार आहे. पाण्यात हे स वडे आपले चांगले मुरतील. हे पाण्यात वडे मुरल्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. हे वडे पाण्यामध्ये चांगले आता भिजलेले आहेत. थोडेसे हाताने पिळून एका बाउलमध्ये मी हे वडे टाकणार आहे. अशा प्रकारे सगळे वडे आपल्याला एकत्र ह्या बाउलमध्ये घ्यायचे आहेत. तुम्हाला जेवढे वडे सर्व करायचे आहेत तेवढेच तुम्ही ह्या पाण्यामध्ये ॲड करा. हे सगळे वडे बाउलमध्ये ट्रान्सफर केल्यानंतर आपण जे दही बनवले होते आता जे आपण दही बनवले होते घट्टसर ते दही ह्यामध्ये वरतून टाकायचे आहे. आता हे दही सगळे टाकल्यानंतर आपल्याला दह्यावरतून काळी मिरी पावडर, लाल तिखट व चिंचेची पेस्ट, इथं माझ्याकडे इमली पिचकू आहे त्यामुळे मी इमली पिचकूचे थोडेसे पातळ करून यावरनं टाकत आहे. जर तुमच्याकडे चिंच असेल तर तुम तुम्ही चिंचेची चटणी करूनही यावर ॲड करू शकता. अशा प्रकारे आपले इथे दहीवडे रेडी झालेले आहेत, मस्त हॉटेलसारखे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा व हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद व सगळ्यांना thank you. मस्तपैकी दहीवडे एन्जॉय करा. व इथं हिरवीगार अशी कोथिंबीरही आपल्याला गार्निशिंगमधून वरतून या दहीवड्यावर टाकायची आहे.